जत तालुक्यातील तमाम माता, बंधू आणि भगिनींना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारे मनमिळाऊ व अभ्यासू स्वाभिमानी नेतृत्व माननीय श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार आणि माननीय सौ शारदाताई चंद्रकांत कुंभार, माजी सभापती, जत नगर परिषद व श्री चंद्रकांत उर्फ पापा मित्र परिवार. आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली रंगमय करण्याकरता सुकार्तिक कलर हाऊस जत सलगरे घेऊन येत आहे नामांकित नेरोलॅक, एशियन, बर्जर यासहित अनेक दर्जेदार कंपनीचे कलर. कलर मिळण्याचे एकमेव ठिकाण जत, डॉक्टर अरळी हॉस्पिटल शेजारी तथा सलगरे, तालुका मिरज, हायस्कूल रोड, सलगरे. एक वेळ अवश्य भेट द्या व ही दीपावली रंगमय करा. संपर्क शहाऐंशी डबल झिरो एकोणचाळीस पंचेचाळीस ब्याण्णव. प्रोप्रायटर सुशांत देवकर, बेवनूर.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
तेरा लाख रुपये किमतीचे अकरा तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग प्रामाणिकपणे परत केल्याबद्दल कोल्हापूर शहर वाहतूक पोलिसांवर कौतुकांचा वर्षाव. पुण्यातील महिलेने मानले police head constable Dharmendra Bagade व राजू पाटील यांचे आभार. कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरामध्ये असलेली शहर वाहतूक शाखेची पोलीस चौकी इथं शाखेकडील police head constable Dharmendra Bagade व राजू पाटील हे सकाळी नऊ ते रात्री नऊ या कालावधीत आपले कर्तव्य बजावत असताना दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास धर्मेंद्र बगाडे यांना पोलीस चौकीच्या बाजूला असलेल्या बॅरिकेटिंगजवळ एक लेडीज पर्स सापडली. त्यांनी त्या पर्सची उघडून पाहणी केली असता त्यामध्ये त्यांना रोख रक्कम अकराशे रुपये व सोन्याचे दागिने मिळून आले. म्हणून त्यांनी आजूबाजूच्या रिक्षाचालक व इतर व्यावसायिकांकडे पर्स हरवल्याबाबत विचारणा केली. त्यांना चौकीमध्ये पाठवून देण्यास सांगितले. सदर पर्समधील आधार कार्डवर जान्हवी प्रमोद वरेकर, राहणार करक, तालुका राजापूर, रत्नागिरी असं नाव होतं. दरम्यानच्या काळात आनंदा पंदारे पोलीस अंमलदार यांनी बगाडे यांना फोन करून नातेवाईक यांची स्टँड परिसरात रिक्षा पर्स विसरली किंवा हरवली असल्याचं सांगितले. पोलीस हेड कॉन्स्टेबल बगाडे यांनी आधार कार्डवरील नावांबाबतची खात्री केली असता जान्हवी वरेकर या पोलीस अंमलदार आनंदा पंदारे यांच्या चुलत बहीण असल्याचं समजले.
त्यांना पर्स मिळाली असून पर्समधील वस्तू ओळख म्हणून जान्हवी प्रमोद वरेकर यांना बोलवण्यात आले. त्यानंतर श्रीमती जान्हवी वरेकर या ट्रॅफिक पोलीस चौकीमध्ये आल्यानंतर त्यांच्याकडून माहिती घेऊन खात्री करून पर्समधील वस्तूची ओळख पटवून घेतली. त्यांच्याकडे माहिती घेत जान्हवी प्रमोद वरेकर, राहणार करक, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, सध्या राहणार बिबवेवाडी गावठाण, पुणे यांच्या आई व मयत झाल्याने त्या आपटेनगर कोल्हापूर इथं आलेल्या होत्या. आईच्या निधनानंतरचे सर्व विधी आटपून आपटेनगर कोल्हापूर येथून सीबीएस स्टँड इथं आल्या. त्या गडबडीत रिक्षातून खाली उतरून रिक्षाचा पैसे देऊन जात असतानाच त्यांची पर्स रिक्षाच्या बाजूला पडली. वरेकर तशाच स्टँड येथून पुण्याकडे जाणाऱ्या बसमधून जात असताना किनी टोल नाका इथं तिकिटाचे पैसे देण्यासाठी पर्स शोधली असता त्यांना पर्स मिळून आली नाही, म्हणून त्यांनी आपले भाऊ व चुलत भाऊ पोलीस अंमलदार आनंदा पंदारे यांना माहिती दिली. मिळालेली पर्स व त्यामधील तेरा लाख रुपये किमतीचे अकरा तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम अकराशे रुपये, इतर साहित्य माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या उपस्थितीत जान्हवी वरेकर यांना परत दिले.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.